आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Mumbai महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या वतीने रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई क्षेत्रातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी माननीय महापौर आयोजित माझी मुंबई या संकल्पनेवर आधारित जागतिक कीर्तीचे व्यंगचित्रकार बाळासाहेब ठाकरे बालचित्रकला स्पर्धा सन दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली होती. मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील विविध अठ्ठेचाळीस ठिकाणी आयोजित या स्पर्धेमध्ये अठ्ठ्याऐंशी हजार सातशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. महानगरपालिकेच्या शिक्षण विभाग उप आयुक्त डॉक्टर प्राची जांभेकर यांनी आज जानेवारी बावीस रोजी महानगरपालिका मुख्यालयातील पत्रकार कक्षात सविस्तर निकालाची घोषणा केली.
प्रथम, द्वितीय आणि तृतीय सर, आता तुम्हाला सगळ्यांना लिस्ट तर देतो त्याचा अर्थ व्हायला देतात पाचशे नव्वद.
शिक्षणाधिकारी राजेश कंकाळ, श्रीमती सुजाता खरे, कला अकादमीचे प्राचार्य दिनकर पवार व संबंधित अधिकारी यावेळी उपस्थित होते.
ही स्पर्धा जी होती ती आपण चार गटांमध्ये घेतली होती. पहिली दुसरीचा एक गट होता, तिसरी चौथीचा तिसरी ते पाचवीचा दुसरा गट होता, सहावी ते आठवीचा तिसरा गट होता आणि नववी दहावीचा चौथा गट होता. प्रत्येक गटाला वेगवेगळे विषय देण्यात आले होते चित्रकला स्पर्धेसाठी. आणि बारा जानेवारीला वेगवेगळ्या अठ्ठेचाळीस मैदानांवर ही स्पर्धा मुंबईतल्या झालेली होती. या स्पर्धेमध्ये एकूण अठ्ठ्याऐंशी हजार सातशे एकोणनव्वद मुलांनी सहभाग घेतला आणि आपल्या कलेला त्यांनी वाव दिला होता. परीक्षण जे झालं ते आम्ही तीन फेरीमध्ये परीक्षण घेतलेलं आहे. प्रथम फेरीमध्ये प्रत्येक विभागातून साधारणतः दोन हजार चित्र टोटल निवडण्यात आली पंचवीस विभागातून. द्वितीय फेरीमध्ये त्या दोन हजार चित्रांमधून परत पाचशे चित्र निवडण्यात आली आणि अंतिम फेरीमध्ये पाचशे चित्रातून बावन्न चित्र निवडून त्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय ही बक्षीस देण्यात आली. पहिली जी फेरी होती त्याच्यामध्ये माजी कला शिक्षक यांनी ही फेरी म्हणजे परीक्षण केलं होतं. द्वितीय फेरीमध्ये आपण काही कला महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राचार्य, माजी कला शिक्षक, काही बाहेरचे चित्रकार या सर्वांचा सहभाग घेतला होता. आणि अंतिम फेरी जी होती त्याच्यामध्ये श्री सुधीर पवार, प्राचार्य, रहेजा कला महाविद्यालय वरळी, तसंच श्री विजय आचरेकर सुप्रसिद्ध चित्रकार व कला समीक्षक आणि सुनील महाडिक सुप्रसिद्ध जाहिरातकार या तिघांनी हे अंतिम निकाल जे आहेत ते निवडलेले आहेत. आपल्याकडे विद्यार्थ्यांना पारितोषिक देताना प्रत्येक गटामधून प्रथम पारितोषिक पंचवीस हजार रुपयाचं आपण देणार आहोत, द्वितीय पारितोषिक वीस हजार रुपयाचं देणार आहोत, तृतीय पारितोषिक पंधरा हजार रुपयाचं. उत्तेजनार्थ आपण दहा पारितोषिकं ठेवलेली आहेत, ती प्रत्येकी पाच हजारची पारितोषिकं आहेत.
तसंच वॉर्ड स्तरावर सुद्धा आपण पारितोषिकं पाचशे रुपयाची वीस पारितोषिकं आपण प्रत्येक वॉर्डमधून देणार आहोत. अशा पद्धतीची ही पूर्ण पारितोषिकं आहेत. साधारणतः सहा लक्ष नव्वद हजार रुपयाची टोटल ही पारितोषिकं होतात. तुलनात्मक आपण जर विचार केला तर उत्तरोत्तर आपली जी संख्या आहे ती सहभागी विद्यार्थ्यांची संख्या वाढत जात आहे. ऑनलाईन जेव्हा स्पर्धा झाली तेव्हा ती जरा थोडीशी जास्त होती, परंतु ऑफलाईन स्पर्धेमधली यावर्षीची जी विद्यार्थी संख्या आहे सहभागी विद्यार्थ्यांची ती सर्वात जास्त संख्या आहे. या स्पर्धेमध्ये मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की फक्त महानगरपालिकेचंच नाही तर प्रायव्हेट शाळांचे सुद्धा विद्यार्थी सहभागी होतात आणि दोन्ही विद्यार्थ्यांचं प्रमाण साधारणतः समप्रमाणात विद्यार्थी सहभागी झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा जी आहे ती बारा जानेवारी रोजी संपन्न झालेली आहे. त्याचा निकाल घोषित करावा अशी विनंती मी सन्माननीय Prachi Jambhekar madam B M C यांना करतो.
तर गट पहिला, इयत्ता पहिली आणि दुसरी. आणि निकाल जाहीर व्हायच्या आधी मी आवर्जून सांगेन की ही खूप म्हणजे मुलांनी खूप कल्पकतेने चित्र काढली होती. आपण बहुतेक सगळ्यांनी ते कव्हर केलं असेल की माननीय आयुक्त महोदय यांनी पण भेट दिली होती, अतिरिक्त आयुक्त महोदयांनीही भेट दिली होती. आणि विशेषतः नववी दहावीचे जे गट आहेत ज्यांना जलसंवर्धन आणि असे विषय होते त्यांनी खूप कल्पकतेने वेगवेगळे किंवा स्त्री शक्ती असा पण काही एक त्यांनी विषयावरती मुलांनी काढलेली दिसली आम्हाला चित्र दाखवताना. हा, आणि त्याच्यानंतर यावेळेला आपण एक परसबाग नव्याने कन्सेप्ट केली होती की आपण शाळांमध्ये परसबाग केला तर तोही विषय होता आणि खूप मुलांनी ते पण परसबागेची पण चित्र काढली होती, गणपती विसर्जनाची पण चित्र काढली होती. आणि आपण जास्तीत जास्त अजून संख्या वाढावी यासाठी आपल्या माध्यमातून सगळ्यांनाच आवाहन आहे की यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. या सर्टिफिकेटचं महत्व खूप जास्त आहे, कारण हा पुरस्कार आपण त्यांच्या नावाने देत आहोत, तर त्यामुळे या पुरस्काराचं फार महत्व आहे. मुंबई महापालिकेचं पण नाव त्याला आहे, त्यामुळे त्याचं महत्व अनेक पटीने वाढलंय. त्यामुळे प्रायव्हेट शाळा बीएमसीचे तर आपण बसवतोच, विद्यार्थी येतातच, पण आपल्या माध्यमातून इतर सर्वांनाही विनंती आहे, इतर शाळेतल्या विद्यार्थ्यांना पण, की त्यांनी अधिकाधिक संख्येने पुढच्या वर्षी याच्यामध्ये सहभागी व्हावं.
प्रथम इयत्ता पहिली आणि दुसरी प्रथम पारितोषिक आहे शाहजाहीन अकीब अहमद खान, शिवाजीनगर उर्दू शाळा क्रमांक सात, एमिस वॉर्ड दुसरी ब, त्यांना पंचवीस हजाराचं पहिलं. मी आजीच्या खुशीत असं चित्र आहे. दुसरं द्वितीय क्रमांक आहे प्राची विनोद कुमार जयस्वाल, धारावी काळा किल्ला मराठी क्रमांक दोन, जी नॉर्थ वॉर्ड दुसरी. मी आजीच्या खुशीत. पहिलीतल्या मुलांनी दुसरीतल्या मुलांनी काढलेली ही चित्र आहे. तिसरा क्रमांक आहे Arif Ehsan, Anjuman Islam Allana English private school पहिली, एल वॉर्ड कुर्ला. ओ मी फुलपाखरू. गट दुसरा, इयत्ता तिसरी ते पाचवी, Mehra Tapasya Satyendra, M L R T Gala Poinar English school पाचवी, आर साऊथ वॉर्ड इथली ही विद्यार्थिनी आहे. पतंग उडवतात, मी पतंग उडवतो. दुसरा क्रमांक, हा दुसरा क्रमांक मो-, मोमीन सिद्रा मोहम्मद फरहान, गैबन शहानगर मनपा शाळा क्रमांक दोन, इयत्ता चौथी, एल वॉर्ड. चांगलं घडलं. मी पतंग उडवतो. तिसरा क्रमांक आहे सायरा इसा इसराक खान, धारावी काळा किल्ला मराठी शाळा चौथी, जी नॉर्थ वॉर्ड. इयत्ता हा झाला तिसरी ते पाचवीचा गट. आता तिसरा गट इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी. प्रथम क्रमांक आहे Rudra Dinesh Chile, Sir J J Fort boys school, इयत्ता आठवी, एफ साऊथ वॉर्ड. गणपती विसर्जन मिरवणूक. सुंदर काढलं. दुसरा क्रमांक आहे उन्नती शिंदे, संस्कार अकॅडमी सहावी, सी वॉर्ड. मी काय वाळूचा किल्ला चौपाटीवरती काय वाळूचा किल्ला होता. तृतीय क्रमांक आहे Yash Vinod Mishra, Mithanagar M P S English school आठवी, पी साऊथ वॉर्ड. गणपती विसर्जन सुंदर. त्याचं अगदी ह्याच्यात आलंय, म्हणजे प्रपोर्शनेट आलंय. हम्म, छान काढलंय. आणि गट चौथा, इयत्ता नववी आणि दहावी, Aditya Suresh Gupta, K C S Saint Francis International School, M East ward मधला. वॉटर कन्झर्वेशन, जलसंवर्धन असा विषय होता. सो हे टू वेज चित्र आहे.
अंकिता विनोद सहानी द्वितीय क्रमांक, बोरिवली मनपा सेकंडरी शाळा राजदा, महिला सशक्तीकरणचा विषय होता. तिसरा क्रमांक आयुषी विश्वकर्मा, सायली इंटरनॅशनल स्कूल, नववीची विद्यार्थिनी, आर सेंट्रल वॉर्ड, हा, मुंबई महानगर.
महानगर.
आहेत म्हणजे तीन आणि दहा असे तेरा चौक बावन्न, त्याच्यामध्ये सत्तावीस मुलं आपली आहेत. म्हणजे बीएमसी स्कूल्स मधली बावन्न पैकी सत्तावीस मुलं बीएमसी स्कूल्स मधली चित्र सिलेक्ट झालेली आहेत.
बीएमसी शाळांमध्ये
आणि उर्वरित जे पंचवीस चित्र आहेत ती प्रायव्हेट स्कूल्स मधली.
पंचवीस आहे.
म्हणजे जसं सरांनी सांगितलं की त्यांचाही सहभाग मोठ्या प्रमाणावर होता, तर ती बक्षिसांमध्ये पण तसं दिसतंय की जवळजवळ समसमानच बक्षिसं मिळाली आहेत. सो पुढच्या म्हणजे हे आता बक्षीस समारंभ आता आम्ही मोठ्या प्रमाणावरती आयोजित करू ह्याचा त्याचं आम्ही तुम्हाला निमंत्रण देऊच जेव्हा अरेंज करू. आहे पहिल्या पानावरती
सातशे बेचाळीस, अठ्ठ्याऐंशी सातशे बेचाळीस.
अठ्ठ्याऐंशी सातशे बेचाळीस होते गेल्या वेळेला, थोडेसेच वाढले. पण आम्ही अजून प्रायव्हेट स्कूल्स मधनं पण यावं जास्तीत जास्त लोक असं आम्ही प्रयत्न पुढच्या वर्षी करू. यावर्षी we have reached out to all private school. जवळजवळ चार हजार आपण भित्तीपत्र आणि ह्याच्या माध्यमातून जाहिरात दिल्या होत्या पेपर्समध्ये, त्याच्यातून आपण केलं होतं.
यात प्रायव्हेट शाळेतली मुलं किती होती? अठ्ठ्याऐंशी हजार सातशे एकोणनव्वद पैकी.
एकतीस एकतीस हजार नऊशे सत्याहत्तर म्हणजे बत्तीस हजार मुलं जवळजवळ प्रायव्हेट स्कूल्स मधले आणि जवळजवळ सत्तावन्न हजार मुलं, सत्तावन्न थोडी कमी, छप्पन्न आठशे बारा बीएमसी स्कूल्स मधली मुलं. हे आहे सगळ्या वॉर्ड वाईज किती आणि अठ्ठेचाळीस गार्डन्स मध्ये आपण ही स्पर्धा घेतली होती. सो आवश्यकता असेल तर आपण ती गार्डनची संख्या पुढच्या वर्षी वाढवू पण. म्हणजे उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त मुलांनी सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त गार्डन्स मध्ये आपण ही घेऊ स्पर्धा.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.